नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता इकडे कला व अद्वैत झोपण्यासाठी रूममध्ये आलेले असतात आणि त्याच वेळेस आपली कला ही बेडवरती असणाऱ्या बेडशीट घेते आणि त्यावर बेडवर असलेली गादी खूप जोरजोरात झटकू लागते. तेवढ्यात आता अद्वैत बोलतो की अगं काय झालं तुला, अगं काय करतेस तू, असं पण अद्वैत या कलाला बोलत असतो. तेवढ्यात आता ह्या दोघांमध्ये जे काही चाललेलं असतं ते संगीताबाईला समजतं. संगीताबाई हळूच त्यांच्याकडे बघत राहते. त्यावेळेस आता इकडे अद्वैत बोलतो की मला फक्त शांतता हवी असते आणि तुझं काय चालतंय रूममध्ये आल्यावर हे. तर आता इकडे ही कला बोलते की अरे शांतता धर, परंतु हे कोण कामे करणार, मला तर कामे करावीच लागणार ना. तर संगीताबाई बोलते की काय करावं या दोघांमधील वादांना, मला तर फार नको नकोच झालंय, अगदी दोघे सुद्धा कमीपणा घ्यायला कुणीच तयार नसतं. दुसरीकडे आता आपली कला ह्या अद्वैतला बोलते की तुला जर आवाज सहन होत नाही ना, मग एक काम कर चांदेकर, तू आपले स्वतःची दोन बोटे घे आणि ते तुझ्या कानात घालून बस, म्हणजे तुला कुठलाच त्रास पण होणार नाही आणि आवाज पण येणार नाही, असं पण आता इकडे ही अद्वैतला कला सांगते. तर आता इकडे ही कला बोलते की अरे चांदेकर, तुला सांगितलं तसंच कर तू अगदी बरं का. तर आता इकडे हा चांदेकर बोलतो की अगं खरे तुला सांगितलं ना एकदा, तू माझ्या नादी लागू नको, असं पण इकडे आता चांदेकर ह्या कलाला बोलतो. दोघांचा खूप आरडाओरडा ह्या संगीताताईंना ऐकू येत असतो. दुसरीकडे आता संगीताताई आपल्या मनाशी बोलते की आतापर्यंत त्या मुलीला खूप वेळा सांगितलं की जावई बरोबर तू वाद घालू नको, परंतु मुलगी ऐकायलाच तयार नाही, खूप डांबरट आहे ही, असं पण संगीताताई आपल्या मनाशी बोलतात. तर आता दुसरीकडे रोहिणी ही या सरोजकडे येते. तर सरोज आता आपल्या रूममध्ये फाईलमधील असणारे डॉक्युमेंट्स वाचत असते. तर आता रोहिणी बोलते की अगं सरोज, ते लांब ठेव, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचंय. त्यावेळी आता इकडे ही रोहिणी या सरोजला सांगते की अगं ज्या मुलीवर आपला एक कणभर सुद्धा विश्वास नाही त्या मुलीच्या ताब्यात तुम्ही एवढा महागाचा हार दिला, हे नाही पटलं मला सरोज तुमचं. आणि अद्वैतचा इतका विश्वास आहे का गं तिच्यावर? जसं मला कळलं ना की हे सर्व तू केलंय त्यावेळेस मी तुला हा जाब विचारण्यासाठी इथे आले, असं पण रोहिणी या सरोजला बोलते. त्यावेळेस आता सरोज बोलते की हे बघ रोहिणी, इथून पुढे मी फक्त आता शांतपणे बघत राहणार आहे आणि ह्या असे छोटे छोटे बॉम्ब टाकून मी चिडणार नाहीच आहे, एकदाच असा मोठा बॉम्ब फोडून टाकायचा, असं पण सरोज या रोहिणीला सांगते. तर आता रोहिणी बोलते की बॉम्ब फोडायच्या अगोदर सत्य हातातून गेलं नाही म्हणजे बरं होईल, असं पण रोहिणी या सरोजला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा राहुल जो कपाटामधून या नैनाच्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट बघत असतो तेवढ्या तिथे नैना येते. नैना लगेच ते रिपोर्ट या राहुलच्या हातातून घेते आणि बोलते की काय वाचत बसलास तू, जा रूममध्ये जाऊन आराम कर. आता इकडे ते रिपोर्ट नैनाने हातात घेतल्यावर इकडे थोडासा राहुलला डाऊट येतो. राहुल लगेच बोलतो की बघू दे तू हातामध्ये काय घेतलं माझ्या हातातून, मला वाचू दे. त्यानंतर आता इकडे राहुल बोलतो की तुझ्या हातात ते प्रेग्नन्सी रिपोर्ट आहे ना, तेवढे इकडे दे. आता इकडे नैना बोलते की अरे तू पटकन फ्रेश होऊन ये, कशाला माझ्याशी तू सारखं सारखं रिपोर्ट दे असं बोलतो. आपण बघूयात नंतर रिपोर्ट, जा तू अगोदर, असं पण इकडे ही नैना या राहुलला सांगते. परंतु राहुल काय ऐकायला तयारच नसतो. राहुल ते रिपोर्ट मागण्यासाठी नैनासमोर हट्टच धरतो. त्यावेळेस आता इकडे नैना बोलते की अरे तू निवांत बघ ना ते रिपोर्ट, एवढी काय घाई आहे रिपोर्ट बघण्यामध्ये, असं पण आता नैना ही या राहुलला सांगते आणि बोलते की तू एकदा फ्रेश होऊन ये, मी बघ तुझ्यासाठी किती गरमागरम मस्त छान प्रकारे सर्व काही पदार्थ टाकून दूध बनवलंय, असं पण आता इकडे ही नैना या राहुलला सांगते. त्यावेळेस आता राहुल हा बोलतो की मला नको काही. त्यावेळेस आता इकडे नैना ही राहुलला खूप काही गोडीमध्ये घेत असते. त्यानंतर इकडे ही नैना काय ऐकायला तयारच नसते. नैना राहुलला सांगते की तू जा, मी पटकन तुझ्यासाठी दूध घेऊन येते. तर आता इकडे राहुल बोलतो की ठीक आहे. त्यानंतर नैना ते रिपोर्ट कपाटामध्ये ठेवते आणि आपल्या मनाशी बोलते की आता बरं झालं वाचले मी यावेळेस, असं पण नैना ही आपल्या मनाशी बोलते. आता नैना ही किचनमध्ये जाते, या आपल्या राहुलसाठी मसाला दूध बनवत असते. एवढ्या संगीताताई तिथे जातात. संगीताताई बोलतात की काय गं नैना, अगं तू एवढ्या रात्री इथे किचनमध्ये काय करतेस, माझ्या बाळाला भूक लागली की काय, असं पण आता प्रेमाने ही संगीताताई नैनांना बोलते. त्यानंतर आता इकडे संगीताताई बोलतात की अगं तुला बस इथे आराम कर, मी इथे तुझी आणि तुझी बाळाची काळजी घ्यायला आली आहे ना, मग कशासाठी तू स्वतःला त्रास करून घेतेस, बस इथे मी तुला काहीतरी खायला करून देते, असं पण संगीताताई या नैनाला बोलते. त्यावेळेस नैना बोलते की आई अगं मला नाही नको, राहुल हा रात्री जेवला नव्हता म्हणून त्यासाठी मी मसाला दूध बनवते, बाकी काही नाही, असं पण आता नैना ही आपल्या आईला सांगते. आता इकडे ही संगीताताई लगेच या नैनावर खूपच खुश होते आणि बोलते की खरोखर मला तुझं वागणं पटतं बाई, असंच तू नवऱ्यावर प्रेम करत जा बरं का, असं पण ही संगीताताई या नैनाला सांगते. त्यानंतर आता इकडे संगीताताई आपल्या मनाशी बोलतात की या नैनाला जे कळायला लागलं ते माझ्या कलेला कधी कळेल, ती कधी नवऱ्यावर प्रेम करायला सुरू होईल, असं पण ही संगीताताई आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर नैना ही ग्लासमध्ये ती मसाला दूध ओतते आणि इकडे रूममध्ये घेऊन जाऊ लागते. आता इकडे संगीताताई खूपच खुश होतात. संगीताताई बोलतात की खरोखर माझी नैना नवऱ्यासाठी किती आवडीने ते दूध घेऊन चालली आहे, असं पण संगीताताई आपल्या मनाशी बोलतात. आता कलेचं आणि जावई बापूंचं नातं सुधारण्यासाठी मलाच कुठलं तरी पाऊल उचलावं लागणार, असं पण आता संगीताताई आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे असं बघायला मिळतं की कला आणि अद्वैत आता दोघे इकडे रूममध्ये झोपलेले असतात. त्याच वेळेस आता दोघांच्या मध्ये ती मच्छरदाणी लावलेली असते. तर आता इकडे कला ही आपल्या जागेवरती झोपते. तर कला अद्वैतला बोलते की तेवढी लाईट बंद कर, तुझ्या बाजूने बटन आहे. आता अद्वैत बोलतो की एवढं काय ओरडून सांगतेस? तर कला बोलते की अरे ते लाईटचं बटन तुझ्या बाजूने आहे त्यामुळे मी बोलले, बाकी काही नाही, असं पण आता इकडे कला या अद्वैतला बोलते. त्यावर आता अद्वैत आपल्या डोक्यावरती ब्लँकेट घेतो आणि लगेच झोपून घेतो. तर आता इकडे कला सुद्धा लगेच बोलते की घे झोपून, मी पण झोपते. तर आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे संगीताताईच्या सांगण्यानुसार हा नोकर जो घरामध्ये कामाला असतो तो आणि संगीताताईंनी मिळून एक प्लान केलेला असतो. दोघंही गुंड बनून आता ह्या घरात आलेले असतात. आपल्या संगीताताईने सुद्धा पॅन्ट शर्ट घातलेला असतो, पूर्ण वेषांतर केलेलं असतं. तर आता इकडे कारण फक्त कलाला आणि अद्वैतला एकत्र आणण्यासाठी हा प्लान बनवलेला असतो. आणि आता संगीताताई त्या नोकराला सांगते की आपण हा जो काही प्लान करायचा आहे तो फक्त कला आणि अद्वैतला एकत्र आणण्यासाठी करायचा आहे. तर आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की नैना व राहुल दोघे रात्रीच्या वेळी बेडवरती बसलेले असतात. तर आता इकडे नैनाच्या डोक्यात फक्त तो हार कसा चोरायचा एवढं शिजत असतं. इकडे हा राहुलचं तर मोबाईलमध्ये गेम खेळण्याचं काम सुरू असतं. तर नैना बघते याचं लक्षच नाही आपल्याकडे. तर नैना बोलते की आता मी एवढ्या रात्री या अद्वैतच्या रूममध्ये कशी एंट्री मारू, हा प्रश्न या नैनासमोर असतो. त्यानंतर आता इकडे नैना बोलते की अरे राहुल झोप ना, किती वेळ झालाय, तू का बरं ऐकत नाही, तुझ्या डोळ्याला ट्रेस येईल. आता इकडे राहुल बोलतो की अगं थांब, माझी लेवल थोडीशी राहिली आहे, असं पण राहुल इकडे नैनाला बोलतो. तर नैना बोलते की अरे राहुल तू कधीतरी माझं थोडंसं ऐकत जा, थोड्या दिवसांनी आपलं बाळ येईल, तुम्हाला दोघांना सुद्धा मला वेळ द्यावा लागणार आहे, तू का बरं माझं ऐकत नाही राहुल, तू जर माझी नीट झोप होऊन दिली नाही तर मला पूर्ण दिवस पूर्ण बोरमध्ये जातो, तू का ऐकत नाही, तू जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत मला झोप लागतच नाही, प्लीज ऐक ना माझं राहुल, अरे झोप ना तू राहुल, असं पण आता ही नैना राहुलला झोपण्यासाठी खूप रिक्वेस्ट करू लागते. कारण आता नैनाचा डाव असतो की राहुल एकदाचा झोपला की आपण राहुल झोपलेला असताना अद्वैतच्या रूममध्ये जायचं आणि तो हार चोरून आणायचा, एवढंच या नैनाच्या डोक्यात विचार सुरू असतात. त्यानंतर आता इकडे हा राहुल नैनाला बोलतो की झोप ना तू पण, तू कशाला जागी आहेस मग. तर आता इकडे ही नैना बोलते की हो राहुल झोपते मी पण, तू पण झोप. आता इकडे नैनाही आपल्या अंगावरती ब्लँकेट घेते आणि झोपण्याचं नाटक करते. जवळ तर आता राहुल झोपलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता संगीताताई आणि हा जो नोकर असतो तो हे दोघे इकडे कला व अद्वैतच्या हळूच रूममध्ये येतात आणि खिडकीमधून बघतात, परंतु समोर खूप अंधार असतो. तर आता इकडे हा नोकर या संगीताताईला सांगतो की मावशी घरामध्ये तर खूप अंधार आहे, आता काय करायचं. त्यानंतर आता इकडे संगीताताई आणि तो नोकर हळूच या कला व अद्वैतच्या रूमच्या तिथे येतात आणि लपून बसतात. इकडे अद्वैतला काही झोपच लागत नसते. त्यानंतर रॉकेट आणि ही संगीताताई दोघे इकडे सोफ्याच्या आड लपून बसतात. रॉकेट हळू संगीताताईंना सांगतो की मावशी अगं आपले दाजी उठलेत वाटतं, आता काय करायचं, असं पण आता हा रॉकेट या संगीताताईंना सांगतो. रॉकेटच्या हातात बंदूक असते. त्याच वेळेस आता तेवढ्यात अद्वैतला जाग येते. तर रॉकेट आणि संगीताताई एकदम ह्या अद्वैतच्या समोर आलेली असतात. आता हा अद्वैत या रॉकेटला पकडतो आणि बोलतो की कोण आहे तू सांग पटकन. आता संगीताताईच्या हातात बंदूक असते, ती सुद्धा कलावर रोखून धरते. तेवढ्यात आता कला ही आपले दोन्ही हात कानाला हात लावून खूप घाबरून तिथे बसलेली असते. आता हा रॉकेट हळूच या अद्वैतला सांगतो की तिकडे बघा कोण आहे ते. आता अद्वैत लगेच संगीताताईकडे जातो. त्यानंतर संगीताताई आता ती बंदूक या कलावर नेम धरून रोखतात. तर आता इकडे ही कला खूप मोठ्याने चांदेकर बंदूक असं म्हणत खूप घाबरून गेलेली असते. इकडे आता रॉकेट सुद्धा या अद्वैतला खूप काही घाबरवत असतो. दोघे आता ह्या कला व अद्वैतला खूपच घाबरवत असतात आणि बंदुकीचा धाक दाखवत असतात. त्यावेळेस आता इकडे अद्वैत सुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. अद्वैत आता या आपले दोन्ही हात या रॉकेटच्या हातात देतो. त्यानंतर आता अद्वैतचे हात रॉकेट हा त्या रशीने बांधून टाकतो. इकडे संगीताताई सुद्धा कलाचे हात बांधत असते आणि त्याच वेळेस आता या रॉकेटच्या हातात जी बंदूक असते ती सुद्धा तिथे जवळच असते. आता इकडे अद्वैत या कलाकडे बघत राहतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की संगीताताई व कला दोघी एकमेकींकडे बघतात. तर आता संगीताताई कलाचे हात पूर्णपणे बांधून टाकते. इकडे कला ही अद्वैतला हे काय होऊन बसलं असं खुणावत बोलत असते. अद्वैत सुद्धा खूपच घाबरलेला असतो. आता फक्त हा प्लॅन या दोघांना एकत्र आणण्यासाठी संगीताताईने केलेला असतो. त्यानंतर संगीताताई आता ह्या अद्वैत समोर कलाला बांधते आणि ह्या कलावर ती बंदूक रोखते. त्यावर आता अद्वैत बोलतो की अहो, तुम्ही नेमकं आम्हाला का मारता, तुम्हाला काय हवंय? त्यानंतर आता इकडे अद्वैतला व कलाला दोघांना एकमेकांसमोर आणलं जातं. त्यावेळेस आता इकडे रॉकेट आणि संगीताताई जवळच उभे असतात. इकडे हा रॉकेट आता या संगीताताईला खूप हसून डॅशिंग करून दाखवत असतो. तर अद्वैत व कला एकमेकांकडेच बघत राहतात. त्यानंतर आता इकडे अद्वैतच्या हातात सुद्धा बंदूक असते. इकडे संगीताताई या अद्वैतला बोलते की जास्त आम्हाला त्रास द्यायचा नाहीये, नाहीतर आम्ही तुमच्या बंदुकीवरली गोळी तुमच्या डोक्यावर सोडू, असं पण संगीताताई या अद्वैतला बोलते. तर आता अद्वैत लगेच दोघेही आता अद्वैत आणि कला बेडवरती बसतात. पुन्हा संगीताताई त्यांना उठण्यासाठी सांगते. आता दोघेही उठतात. त्यावेळेस इकडे अद्वैत या कलाला बोलतो की अगं बोल ना काहीतरी, तू तर काही वेळेस खूप बडबड करत असतेस ना, माझ्याशी भांडसेस, आता का गप्प बसली, असं पण अद्वैत या कलाला बोलतो. त्यावेळेस ही कला या अद्वैतवर खूपच भडकते आणि त्याला पायाने चांगला जोरात एक दणका देते. आता संगीताताई बोलते की अगं तुला समजतंस का, तो तुझा नवरा आहे आणि त्याला मारतेस, असं पण इकडे आता संगीताताई या कलाला बोलते. तेवढ्यामध्ये आता संगीताबाई ह्या कलाला सावरते, कारण कलाचा हात पकडलेला असतो. कारण या कलाचा जेव्हा तोल जात असतो त्यावेळी संगीताताईने हात पकडलेला असतो. आता कला विचार करू लागते की ह्या नेमकं कोण आहेत. त्यानंतर आता या कलाला व अद्वैतला आता या संगीताताईने आणि या रॉकेटने दोघांनी एका दाव्यामध्ये पूर्णपणे पॅक करून बांधून टाकलेलं असतं आणि कला व अद्वैत दोघे एकमेकांकडे बघत राहतात. इकडे आता रॉकेटसुद्धा कलाला बांधत असतो आणि संगीताताई व रॉकेट दोघी मिळून ह्या कलाला व अद्वैतला चांगलंच एकत्र पूर्णपणे त्या रशीने बांधून टाकतात. इकडे कला व अद्वैत बोलतात की आता करायचं काय, आता तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसलाय, असं पण अद्वैत कला एकमेकांशी बोलत असतात. त्यावेळेस आता कला अद्वैतला बोलते की तू गप्प बस चांदेकर, झालं ते खूप झालंय. आता इकडे अद्वैत सुद्धा ह्या कलाला गप्प बस असं बोलतो. त्यानंतर रॉकेट आणि संगीताताई ह्या कला व अद्वैतला बोलतात की एक काम करा, तुम्ही दोघे आम्हाला नाचून दाखवा ना. तर आता अद्वैत बोलतो की आम्हाला नाही नाचता येत, कुठून तुम्हाला बळच नाचून दाखवू, असं पण अद्वैत या संगीताताईंना आणि या रॉकेटला बोलतो. तेव्हा कला ही अद्वैतकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे ही संगीताताई कलाला बोलते की अगं कले, तू नाचून दाखवतीस की नाही, नाहीतर पूर्ण बंदूक तुझ्या डोक्यावरच खाली करेल. आता ही संगीताताईच्या तोंडातून कले हा शब्द ऐकताच इकडे ह्या आपल्या कलेला खूप मोठा धक्का बसतो. कला लगेच आता ह्या संगीताताईकडेच बघत राहते. आता संगीताताई लगेच आपल्या हातातील पिस्तूल या कलाला दाखवते, कारण आता इकडे ह्या आपल्या कलाला या संगीताताईचा थोडासा डाऊट आलेला असतो. इकडे आता ही कला आपल्या मनाशी बोलते की माझ्या मनात जी काही शंका आलेली आहे ती तर खरी नसेल ना, असं पण कला आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे संगीताताई हळूच कलाला बोलतात की जास्त डोकं लावू नको बरं का तू, नाहीतर बघ मग, असं पण आता इकडे संगीताताई हळूच या कलाला सांगतात. तर कला आता संगीताताईकडेच बघत राहते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही नैना तो हार चोरण्यासाठी येणार असते. रात्रीची वेळ झालेली असते. नैना वाटच बघून असते की आपण हा हार चोरण्यासाठी कधी रूममध्ये जायचं ह्या अद्वैत चांदेकरच्या. तेवढ्यामध्ये आता खिडकीमधून ही नैना डोकावून बघते, तर आता कला, रॉकेट आणि हे अद्वैत व कला दोघांना रशीने बांधलेलं ह्या नैनाला दिसतं. तर नैना लगेच बोलते की ही लोक नेमकं कोण आहेत आणि मला आता खूप मोठा डाव चालून आलेला आहे, असं म्हणत आता आपण ह्या वेळेचा फायदा उचलायचाच असे म्हणत ही नैना लगेच घरातील जी मेन लाईटची स्विच असतं ते लगेच ऑन करून टाकते आणि पूर्ण घरातील लाईट ऑफ होऊन जाते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता रॉकेट हे संगीताताईंना बोलतो की अरे इथे तर लाईटच गेली. आता इकडे नैना बोलते की आता मी तर लाईट ऑफ करून टाकलेली आहे, आता बघा मी माझं काम कसं करून घेते ते, असं पण आता इकडे ही नैना आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता रॉकेट बोलतो की लाईटच गेली. तर इकडे संगीताताई बोलतात की काय लाईट गेली, असं पण संगीताताई खूप मोठ्याने बोलतात. आता कला व अद्वैत दोघे एकमेकांकडे बघतात. इकडे नैनांनी तर आता लाईट ऑफ केलेली असते. तर मित्रांनो, नैनाही आता या अद्वैतच्या रूममधून तो ठेवलेला हार एवढ्या मागाचा चोरणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.